त्यांचा निर्णय दिला नसला, पंचाचं समाधान झालेलं नाही, आला आपोआप टाळ्या व्हायला लागल्या. हे परिपूर्ण खेळाडूचं लक्षण आहे. अतिशय गरिबीतला पोरगा सुनील नवले, परमेश्वर ढोरे वस्ताद तिथं आलेले आहेत. त्यांचे कर्ते करवे ते लंगोटा ज्यांनी लावायला शिकवला वस्ताद शिराळा, त्यांचं स्वागत आहे. वादळापूर्वीची शांतता आहे, स्तब्धता आलेली आहे. आणि आता मात्र मामा तरंगे आक्रमक. हो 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 हो, टाळ्या करा टाळ्या.
आबा या लाईटीचं मिटवा गाड्या एकदा चांगलं.
परत समोरासमोर कुस्ती सुरुवात झालेली आहे. ही कुस्ती अनेक ठिकाणी होऊ शकते. जर मैदानी घेण्याचा प्रयत्न झाला असता तर यश आलं नसतं. हे स्पर्धेचं यश आहे. पॅरिस ऑलिम्पिक झालं. भारत 143 कोटीचा देश आहे, जगात सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश आहे, पण भारताला फक्त 6 पदकं मिळालेली आहेत. अमेरिका 6 कोटीचा देश आहे फक्त, अमेरिकेला 104 सुवर्ण पदकं मिळालेली आहेत. 5 मिनिट झाले पैलवान मामा तरंगे. Hello hello.
ओ. थांबा मामो, काय ना काही पंच व्हावं का ना व्हावं, पंचायत आहे आमची दिली.
डोळ्यात माती गेली पंच.
अरे पण सोय कशा पोझिशनला पुन्हा पहिलं पंचासनीच भांडायचं का असं द्या कसा डाव द्यायचा पंचांनी?
मग अशीच गेलंय पण.
आता कसं यायला का तसं नसतंय.
हा
चुकीचं आहे, अन्याय होतो.
अरे हाड मोडलेलं कळत नाही, कुस्ती सुटोस्तर गरम अंगात.
आणि डोळ्यात माती गेली.
आम्ही बी काय खेळलो का नाही. आबा सांग किती वाजता सांगते थांबून नाही ना मग. ए सुनील तुझं सुरुवातीच नाही कुस्ती पंचांनी थांबू थांबू म्हणून सांगायचं.
दोन्ही बाजूला धरली होती चड्डी, दोन्ही बाजूला.
ए सुनील धर की तू. ए हा हा
चल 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 चल.
हा सोडू नका, सोडू नका कुस्ती. हो ये आता मग आता
हो, आज चला,
आता मध्ये घ्यायची पूर्ण कब्जा ही झाल्याशिवाय.
आज चला. आता फार चांगली कुस्ती चालली आहे. भोईंजेकरांचे पैसे फिटले. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या.
पक्का मार, एक एक पक्का मार, चल. एक अटॅक मार पक्का.
करा करा टाइम चालला. कुठलं पोरगं आहे ते?
बरोबर आहे. दोन्ही असतेच म्हणायचं. हा
शबाश.
अण्णा वस्ताद स्वतः पाहून होऊन पैलवान जर थांबला तर त्याच्या ती जबाबदार राहील, पंच जबाबदार राहणार नाही. बाबा कुस्ती थांबवायची नाही. 10 मिनिटाच्या कुस्तीत तुम्ही 15 वेळा थांबलाय. पंच थांबल्याशिवाय दोघाही थांबू नका. आणि कुस्ती थांबली की स्टॉपवर थांबलं जातंय.
चल चल चल.
तुला द्यायचं तुला का ते हे धूळ कळत नाही.
पलीकडल्या.
काही सेकंद उरलेले आहेत आता. घड्याळ काटा पुढे सरकायला गेला. शेवटचा 1.5 मिनिट उरलेला आहे. 90 सेकंद. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो तो चलता ही रहता है. मोठं आव्हान स्वीकारण्याची मनगटात ताकद असणारा तो सुनील नवले, हाकेच्या अंतरावरती गाव आहे, परांडा तालुक्यात शिराळा. कुस्ती चितपट करण्याचा दोघांनी प्रयत्न केला आहे. 10 मिनिटाची वेळ, 6 मिनिटाची वेळ स्पर्धेत असते. पूर्वी 2-2 मिनिटाचे 3 राऊंड असायचे, क्लिंचवरती कुस्ती असायची. महाराष्ट्र केसरीच्या नियमानुसार, ऑलिम्पिकच्या नियमानुसार आता 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले आहेत. नकारात्मक कुस्ती केली तर प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जातो. ती गुणावरची कुस्ती काही क्षणात लागते आता. बरोबर आहे, असं बोलणार एखादं पाहिजे माणूस बसलं पाहिजे हो. मागं बघणाऱ्या माणसाने काय बघा, 10 वेळा मी हात जोडले. सन्मान्य शहाजी उमाटे यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचे कौतुक करून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
बाहेरून फक्त पंच ज्यावेळा आतमध्ये निर्णय देतील त्या निर्णयाच्या विरोधात त्यांची इच्छा आहे की कोणीही हस्तक्षेप करायचा नाही. आता एक पोरगा इंदापूरचा आहे आणि एक पोरगा शिराळाचा आहे आणि वस्ताद गारा कोल्याचा आहे. त्याला काय कोण हरला कोण जिंकला? त्यांच्याकडे 200 पोरं तालमीत सराव करतात बजरंग आखाड्यात गारा कोल्याच्या, आणि ती स्वतः नामांकित चांगले पैलवान होते गारा कोल्याचे. शाहूपूरला होते अण्णा गायकवाड, गावचे सरपंच राहिलेले ते. त्यामुळं उगीच काल पंच व्हायला असलम काजी सारखा एक मोठा पैलवान, महाराष्ट्राचा आयडॉल पैलवान सुद्धा पंच व्हायला नको म्हणाले. पांडू तात्या शेवटच्या कुस्तीला पंच झाले वैरागमध्ये हर्षवर्धन सदगीर आणि पैलवान माऊली कोकाट्याच्या कुस्तीला. गुन्हा कुस्ती लावली, पांडू तात्याने कडका निर्णय घेतला आणि पंचगिरी करून आपली सिद्धता योग्य सिद्ध केली. टाइम संपलेला अण्णा असतात, आता गुणावर कुस्ती लागते बघा. आता फार चांगली कुस्ती केली वैरागला. अगदी कब्जा घ्यायच्या टायमिंगला राहुल सूर चाप फिरून निघून गेला, पॉईंटच मिळाला नाही. एवढ्या भिजलीगत निघून गेला खालून.
दोघांच्या एका एका पार्टनरनी ही इकडे अर्थ कमिटी जिकडे बसली तिकडून शूटिंग काढा, इकडून ऑनलाईनचा कॅमेरा आहे. दोघांच्या एक एक पार्टनर. हा, जिकडं अर्थ कमिटी आहे तिकडून शूटिंग चालू राहू द्या.
आता आपण आहे ते हजारो प्रेक्षकांचे डोळे आहेत. आता आता पॉईंटचं काही नाही अवघड नाही अण्णा अवस्था. आतापर्यंत अवघड होतं म्हणून तर तुम्हाला खमक्या पंचाला घेतलं होतं. पंच व्हायला सुद्धा तयार नाहीत. वादावादी कोणाचा रोष घ्यायचा कोणी.
चल चल मामा.
आता मात्र ती घडी आलेली आहे. हलगीवाले जपून बसा.
अरे माती टाक की,
दोघांचे मिळून 197 किलो वजन आहे.
तू टाक की माती.
आहे तिला का टाकायला
लहान लहान पोरे पुढे बसल्यात, म्हातारी माणसं काय बसल्यात पुढं.
ए मागे सरा, ए लहान पोरं मागे सरा जरा.
टाकून दे की माती
मागे सरका, आपल्याला वजन सहन होत नसतंय. बरगडीचे पिपाने वाजते हलगीवाले,
सगळं वर.
जपून बसा. आपलं शरीर विसावलेलं असतंय. माझं कॉमेंट्री बॉक्स लांब का ठेवतो, आता सोसत नाही आम्हाला भाऊ.
3 नंबर आणि 4 नंबरच्या पैलवान चला, दोन्ही कुस्त्या सोबतच लागतील.
आहे तुला उद्या आली.
हा
फार चांगला लढतोय पैलवान सुनील नवले.
ए गा पडू नका ए.
बाबा तेवढी कुस्ती लावून घ्या की एक कुस्ती लावून घ्या की म्हणलं. शांत हा बरोबर.
हो हो, एका गुणासाठी ही चाललेली झुंज आहे. शबाश.
पक्कायला पडायला.
मामा तरंगे आणि सुनील नवले यामधला कोण विजय होणार, दुसऱ्या फेरीमध्ये जाणार. अशा कुस्त्या बघायच्या 7 ते 7 कुस्त्या एका एका पैलवानाच्या. किती हुशार केलाय भोंजीकरांनी. पैसा कुठे एक रुपया फुकट जाऊ दिलाय का? वस्ताद काशीनाथराव उमाटे यांच्यासाठी टाळ्या करा की सर्वांनी. हे तुम्ही गावकऱ्यांनी त्यांच्या हातात दिलेलं हे धन आहे, त्याचा पुरेपूर वापर त्यांनी चांगला केलेला आहे.
स्वतः पैलवान घाल पल्ला आणि प्रतिस्पर्ध्याने अटॅक करून पॉइंट जर घेतला तर त्याला ना पंच कमिटी जबाबदार ना पंच जबाबदार, स्वतः पैलवान जबाबदार राहील. परत काय बोलून उपयोग नाही, घाल पडायचं नाही. स्वतः पंचांनी थांब म्हणल्याशिवाय कुस्ती थांबवायची नाही.
बरोबर. स्पर्धेमध्ये जर थांबला आणि प्रतिस्पर्ध्यानं पॉईंट घेतला तर तिथं 100% त्या बाजूने निकाल असतो.
चल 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 चल
पण इथं तशाच पद्धतीने निर्णय घेण्याचा अधिकार आमदार गायकवाडला दिलेले आहेत पांडुतात्याने. गावकऱ्यांच्या दिलेल्या सूचनेचं पाठबळ रूपी साथ असली पाहिजे तर ते काम सिद्धी जातं. 4 मिनिट झालेले आहेत, 1 मिनिट राहिला आहे. पराजित मल्लाला 5000 रुपये जाहीर झालेले आहेत पोलीस पाटील मुसळे साहेबांच्या तर्फे. कुणी ओरडू नका.
हे चल वर, हे धर, चल चल.
वा वा करा टाळ्या. आज मोठ्या आत्मविश्वासानं सुनील नवले कुस्ती करताना दिसायला लागलेला आहे.
माती घ्या दोघांच्या अंगावर माती.
पण थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा मामा तरंगे तालमीतली
हे चल, काय करायचं आपण आता सांग.
भारत दिघे यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं करतो.
हे चल ए, चल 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 चल.
100 रुपयाचं बक्षीस नाही.
फर्स्ट हा पहिला क्वेश्चन पॉईंट झालेला आहे
मोठ्या आत्मविश्वासानं कुस्ती आतापर्यंत लागलेली आहे. आता मात्र ओ ओ ओ ओ!